मागील तीन महिन्यांचा पगार न मिळाल्यामुळे व्यथित झालेल्या मनपाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी महाराणा एजन्सी कार्यालयात जाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना घडली असून कर्मचारी आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
महानगरपालिकेमध्ये कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा तीन महिन्यांचा पगार वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. मनुष्यबळ पुरवणारी महाराणा एजन्सीच्या विरोधात मनपा प्रशासनाने कारवाई केल्याचं कर्मचाऱ्यांचा तीन महिन्याचा पगार झाला नाहीये. त्यामुळे त्रस्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी मनपा प्रशासनाकडे मागणी केली असता त्यांनी कंत्राटदाराकडे पाठवलं. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी महाराणा एजन्सीच्या कार्यालयात भेट देत थेट एजन्सीचे संचालक विश्वनाथ राजपूत यांना जाब विचारला. यावेळी पगार मिळत नसल्याने त्रस्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी एका बॉटलमध्ये पेट्रोल सोबत ठेवून जाळून घेण्याचा, आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली असून त्यांच्या सहकाऱ्यांनी वेळेवरच पेट्रोलची बॉटल हिसकावल्याने सदर आत्महत्येचा प्रकार टळलाय. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर येत आहे. सदर व्हिडिओ व्हायरल झाला असून या प्रकरणी कामगारांचं वेतन मिळावं या मागणीसाठी पुरवठा करणारे कामगार नेते हकीम शेख यांनी वेळोवेळी पाठपुरावा केलाय. या घटनेच्या वेळी ते देखील तेथे उपस्थित होते. दरम्यान सदर प्रकरणी हकीम शेख यांनी या घटनेबाबत एडीएन सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
नौ महीने से पेमेंट नहीं है.
दादा, नौ महीने से मेरे बच्चों को पालू कैसे मैं?
लेकरा बाळाचं कसं होईन? बरोबर आहे ना?
नहीं नहीं दादा, तुम्हारे पैरा पड़ता मैं.
घरामध्ये काय नाही लागत. परेशानी आहे ना, परेशानी चौक एक महिना पगार नाही झाली तर माणसं
छोना मेरे को पगार आज ही छोना दादा. मेरी औरत भी आई हुई है, बच्चे भी आए हुए हैं, उनको देखो तुम.
नहीं पेट्रोल नहीं दूंगा तुम्हारे बोले इस पर. नहीं, हट. तुम कब तक ऐसा करेंगे?
कब तक करने का ऐसा?
हमारे बच्चों को कैसे पालना?
कब तक बर्दाश्त करूं मैं?
हमारे बच्चों को कैसे पालना? स्कूल में बैठने नहीं दे रहे बच्चे.
मेरे को पूरी पगार होना.
किराना नहीं है, दीवार पर हमारे वेतन गया. हाँ? आठ आठ नौ नौ बजे तक तुम हमारे घर में से उनको बाहर रखते हैं. पेमेंट देने को तुम्हारी फटी क्या? हाँ? नहीं पेट्रोल जब तक नहीं निकाला जब तक नहीं लाओ इधर पेट्रोल दो. नहीं बोला मैंने तुमको, हमारे पास दो पेट्रोल दो नहीं छोड़, हटो हटो. नहीं, बहुत हो गया.
ओ बाजी, ऐसे येड़े चाले मत.
नहीं नहीं, बहुत हो गया, मालूम है क्या?
महाराणा एजन्सीकडे सुमारे सतराशे लोकांचा जो पगार आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांचा तो थांबलेला आहे. त्या विषयात अनेक वेळा महानगरपालिका आयुक्त यांच्याशी चर्चा केली, पण त्यांनी त्याच्यावर काही गांभीर्याने घेतलं नाही. त्याच्यानंतर सहा तारखेला महानगरपालिका आयुक्त यांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं आणि या पगाराबद्दल त्यांना सांगितलं, साहेब गरीब लोकांची पगारी करून टाका कंत्राटी कर्मचाऱ्यांची. त्यावर साहेबांनी आम्हाला काय सांगितलं, तुम्ही माझ्यापाशी कशाला येता, तुम्ही महानगरपालिकेमध्ये येऊ नका, तुम्ही डायरेक्ट जे आहे तर ते महाराणा एजन्सीच्या ऑफिसला जा आणि तिथे जाऊन त्याची चौकशी करा. माझा आणि या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा काही संबंध नाही, पगार तो देणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार, महानगरपालिका आयुक्त साहेब यांच्या म्हणण्यानुसार मी सुमारे पाच पन्नास एक कर्मचारी घेऊन महाराणा एजन्सीच्या ऑफिसला गेलो. ऑफिसला गेल्यानंतर तिथं त्यांच्या तिथं चर्चा सुरू होती पगाराबद्दल. महाराणा एजन्सीचे जे मालक आहे विश्वनाथ राजपूत यांच्याबरोबर आमची चर्चा चालू असताना ड्रेनेज कर्मचारी आहे तो आणि त्याची बायको काल तिने जे पेट्रोल अंगावर घेण्याचा जो प्रयत्न केला, कारण की ती इतके वैतागलेलं कुटुंब होतं ते का त्यां तो माणूस नऊ महिन्यापासून काम करतो आहे महाराणा एजन्सीमध्ये, त्याच्यातून त्याला फक्त तीनच महिन्याची पगार भेटलेली आहे. त्याची जवळपास पाच महिन्याची पगार जी थकलेली आहे. त्या मागणीसाठी त्यांच्या घरात पैसे नाही, त्यांची मुलं आजारी होते, ते इतके वैतागलेलं कुटुंब होतं की शेवटी त्या बायकोनी स्वतःवर अंग पेट्रोल टाकून स्वतःला जाळ्याचा प्रयत्न करायला लागली, ती स्वतःचा जीव द्यायला तयार झाली. तरीसुद्धा हे निर्दयी महानगरपालिकेला आज पण त्यांचा कुठलाही परिणाम झालेला नाही. आणि आजसुद्धा आम्ही महानगरपालिका आयुक्त यांना पत्र दिलेलं आहे, जर त्यांची पगार उद्या जर नाही झाली किंवा त्याच्यावर त्यांनी निर्णय आम्हाला जर नाही दिला तर आम्ही उद्या दोन वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तिथं गेट बंद आंदोलन करणार आहे. तसं आम्ही आज त्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रासंदर्भात आता संध्याकाळपर्यंत तर आम्हाला कुठलीही अपडेट आलेली नाही. जर उद्या बारा वाजेपर्यंत जर या लोकांबद्दल आम्हाला कुठली अपडेट जर नाही आली तर आम्ही उद्या महानगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करणार आणि ते गेट बंद करणार.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.